थोर समाजसुधारक आणि महापुरुषांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेतलं पाहिजे, त्यांच्या विचारांचं आचरण केलं पाहिजे असं थोरा मोठ्यांकडून नेहमी सांगितलं जातं. ही कृती प्रत्यक्षात उतरवण्याचं काम काही युवकांनी केलंय. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त सलग 18 तास वाचन आणि अभ्यास करत शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न झाला.
शुक्रवारी महात्मा जोतिराव फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. विविध ठिकाणच्या jotiba फुले यांच्या पुतळ्याला आणि प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शाहिरी पोवाडा आणि विविध कार्यक्रमांमधून फुले यांच्या कार्याचा जागर करण्यात आला. अशावेळी Kolhapur आतील काही तरुण आणि विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून वेगळाच उपक्रम राबवण्यात आला. विवेकानंद महाविद्यालयासमोर असणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा जोतिराव फुले सभागृहात सलग 18 तास वाचन करण्याचा उपक्रम पार पडला. 70 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. सलग 18 तास वाचन करून महात्मा जोतिराव फुले यांच्या शैक्षणिक कार्याचं महत्त्व स्पष्ट करण्यात आलंय. दिवसभरात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि महात्मा जोतिराव फुले यांच्या कार्याला अभिवादन केलं.